समाज कल्याण शासकीय वसतिगृह, विभागीय स्तर मुलांचे शासकीय वसतिगृह संकुल, निंभोरा, अमरावती येथे आपलं हार्दिक स्वागत. विद्यार्थ्यांच्या सोयीसुविधेअंतर्गत हाऊसकीपिंग स्टाफ, सिक्युरिटी पर्सनल आणि विविध सोयीसुविधांनी युक्त समाज कल्याणचे मुलामुलींचे वसतिगृह आणि निंभोरा येथे पाचही वसतिगृहांचं एक मोठं संकुल, जिथे युनिट एक, दोन, तीन संत गाडगे महाराज आणि गुणवंत मुलांचे शासकीय वसतिगृह इमारती उपलब्ध आहेत. आणि यासोबतच हा जो स्टाफ आहे तो बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांद्वारे शासनाच्या मान्यतेनुसार आणि नियमावलीनुसार कार्यरत असतो. अत्याधुनिक सोयीसुविधा या प्रत्येक शासकीय इमारतीसाठी आवश्यक असतात, कारण त्यामुळे काम सोपे होते, वेळ कमी लागतो आणि यासोबतच व्यवस्थितरित्या हे काम, ज्याच्यामध्ये हाऊसकीपिंग असो, स्वच्छता असो, मेंटेनन्स असो, सगळ्या गोष्टी करता येतात. आणि म्हणूनच शासनाद्वारे या कर्मचाऱ्यांना प्रशिक्षित केलं जातं आणि त्या अनुषंगाने यांच्याकडून काम करून घेण्यासाठी सुपरवायझरी स्टाफसुद्धा दिलेला आहे. त्यांनी व्यवस्थित कार्य करावं, त्यांना योग्य प्रशिक्षण द्यावं, यासाठी अशा इथले वसतिगृहाचे शासकीय अधिकारी, गृहपाल, गृहप्रमुख आणि कर्मचारीसुद्धा निरंतर त्यांना या गोष्टींची जाणीव करून देतात आणि त्यांच्याकडनं काम करून देत असतात घेत असतात. हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि विद्यार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टीने सुद्धा नेहमी याची दक्षता घेतली जाते की या सर्व सोयीसुविधा अगदी वेळेवर आणि नियमावलीनुसार प्राप्त होतील, त्या दृष्टीने कामांचं नियोजन करण्यात येईल. निंभोरा येथील पाचही वसतिगृहांमध्ये इमारतीची, विद्यार्थ्यांच्या निवासी खोल्यांची, कार्यालयाची, भांडारगृहाची, मेस, स्वयंपाकघराची स्वच्छतासुद्धा व्यवस्थित कशी राहील याची नेहमीच काळजी घेतली जाते. एखाद्या परिसराचं मेंटेनन्स, त्या बिल्डिंगचं मेंटेनन्स फार आवश्यक असतं आणि याच्या महत्त्वपूर्ण ह्या गोष्टीची काळजीसुद्धा तेवढ्याच प्रकर्षानं शासकीय वसतिगृहांमध्ये सुद्धा घेण्याचा नेहमीच प्रयत्न असतो. कधीकधी या सोयीसुविधा थोड्याशा उशिरा मिळतात, कारण शासकीय निर्णय किंवा प्रशासकीय ज्या बाबी असतात त्या सगळ्यांना अटीशर्ती नियमावलीला अनुसरूनच कार्य करावे लागते. तरीसुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना त्या देण्याचा नेहमी प्रयत्न करतो.
मेरी मंजिल कहीं और है, लेकिन गुजरना है मुझे इन रास्तों से ही. मेरा सफ़र भले ही कठिन है, पर मंजिल को पाने का आत्मविश्वास मुझे इन रास्तों से ही मिलता है. खूप खूप धन्यवाद.